प्रभुदेवे देवई सदा वंदिता सरस्वती भगवती निशेष जा गुरुर् ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर्देव गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नवी ग्रंथम सरस्वते नम ओम श्री गुरुप्यो नम ओम धयान धयान नमस्कार समर्पया मी आता आपल्या गुरु चरित्र ग्रंथाला अष्टगंधाक्ष हा दिलायचे विपणार चंदनम चंदन अलंकार ते अक्षधाम हरिद्राम कुंकुनाम सकल सौभाग्य द्रव्याने समर्पया मी हात पुसून ग्रंथाला एक फूल आणि तुळशीपत्र वाहून द्या परदू काल दुःपुष्पणी समर्पया मी तुलशी दलपात्रानी समर्पया आता एकच जण ओवाळा एकच माता भगिनी कोपऱ्यात ते बसलेत ना ओवाळा पटकन ओम ग्रंथ रुपिणी धूपम नागरुपया दीपम आता ग्रंथ समोर आहे ना ज्यांच्याकडे खडी साखर असेल त्यांनी आपला तीन भरीव चौकन करा तीन वेळा पाणी ग्रंथाला आपल्या हे करायचंय आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे भरी चौकून करा तीन वेळा पाणी फिरवायचं ओम सत्यवर्धन तर ओम तसविद्र अरण्य मर्घदेवाचं डिमेज येवण प्रचोद ओम तस्य विद्र वारण्य मर्भोदेव प्रचोदय ओम प्राण चौघान जमाना चौदा ब्रह्मणे आमचं तत्त्व ऐश्वा हा ग्रंथालय फुल वाहून द्या एक पळी पाणी सामना सोडून द्या परत दुसरं तुळशीपत्र पत्र घ्या पुन प्रोक्ष ओम तस्त विदुर्वरेण्यम भर्गो देवस्त धीमयी दिवयोन प्रचोदयात ओम तस्त विदुर्वरेण्यम भर्गो देवस्त धीमयी दिवयोन प्रचोदयात ओम प्राण सौन समन सौदन सोम ब्रमणे अमृतात्वाय स्वाहा तुळशी पत्र वाहून द्या तीन पळ्यात आणि सामना सोडून द्या क्षालन समर्पया मी हस्त प्रक्षालन समर्पया मी मुख प्रक्षालन समर्पया आता एक फुल अष्टगंध हळदी कुंकू आणि अक्षदामध्ये बुडून आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाला अर्पण करायचंय देवा

सिद्धिर सिद्धीर सदा चला तर ग्रहपाठ एक माळ श्री स्वामी समर्पणाचा जप एक माळ गायत्री मातेचा जग गणपती आखर्व शीर्ष सामुदायिक पठण करून आपण आजच्या दुसऱ्या दिवसाच्या सेवेला प्रारंभ करूया चला तर मग माळ घ्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रे स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ Sri Swami Samartha, Sri Swami Samartha Sri Sama Sama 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 Sri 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 श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय ओम दस्त वितुरवरिण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदया ओम दस्त वितुरवरिण्यम भर्गो देवस्य नः प्रचोदयात् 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 ओम दस्त वितुरवरिण्यम भर्गो देवस्य नः

यो यो राम बजो राय ओम तस्सलितु बरेम्बारो देवसे दीमणि यो यो राम बजो राय ओम तस्सलितु बरेम्बारो देवसे दीमणि यो यो राम बजो राय ओम तस्सलितु बरेम्बारो देवसे दीमणि यो यो राम बजो राय ओम तस्सलितु बरेम्बारो देवसे दीमणि यो

ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः यो ना प्रुधया। ना प्रुधया। यो ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात् ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो